उद्या कुणी म्हटलं की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या, पदर आमचा फाटलाय, आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही. आजच आम्ही पुन्हा सीपीला सांगितलेलं आहे, मधनं आदनं कोणतरी कोयता गँग, कोयता गँग, कसले रे कोयता गँग, हे कोयता गँगवाल्यांचा तर सुपडा साफच करून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा. मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते, काही काही 12-14 वर्षाची मुलं उगीचच कोयता तलवारी घ्यायच्या इकडून तिकडून फिरत बसायचं. अशांना जरबच आम्ही बसवणार आहे. आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत, कारण त्यांचं वय तेवढं नाहीये, त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा. ज्या त्या आई वडिलांनी आपल्या मुलाला, आपल्या कार्ट्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे. नाहीतर मला काय माहिती राव माझं कार्ट तसं करतंय, मला माहितीच नव्हतं, अजिबात नाही. आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागती, कशी बोलती, कुठं जाती, कोण मित्र आहेत, कोण मैत्रिणी आहेत, बघायला नको का? त्यामुळं ह्या कुणाचाही मुलायजा आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत. जसं आता नवीन सीपी आल्यानंतर 4,500 कोटीचे ड्रग्ज आपण पकडले, त्याचे धागेदोरे काही लंडनमध्ये निघाले, काही पंजाबमध्ये निघाले, काही दिल्लीमध्ये निघाले, काही वेगवेगळ्या भागात निघाले. काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना त्या अडचणी निर्माण करतायत, जनतेला त्रास होतोय, नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते, चुकीच्या सवयी लागतायत, काही काही जण व्यसनाधीन होत आहेत. ह्याकरता ह्या गोष्टी आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. ते पोरग किंवा कुणी किती मोठ्या बापाचं असलं तरी त्याच्यामध्ये त्याचा मुलायजा ठेवला जाणार नाही. म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो, उद्या कुणी म्हटलं की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या, पदर आमचा फाटलाय, आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही. पदर नाही आणि धोतर नाही, डायरेक्ट टायर मध्येच, मधी कुठं नाही. त्याच्या मी पुन्हा पुन्हा निक्षून सांगतोय, त्याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं, हा विश्रांतवाडीतच, चालेल त्यांना तर हुडकूनच काढतो. हे अजिबात चालणार नाही. शेवटी आपलं पुणे विद्येचं माहेरघर आहे, आपल्या पुण्याला एक वेगळा इतिहास आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, राजमाता जिजाऊंनी संस्कार केलेला हा सगळा परिसर आहे. त्याच्यामुळे त्यांच्या नावाला बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा फुले यांच्या, शाहू महाराजांच्या या कुठल्याही महापुरुषांच्या नावाला कुठं धक्का लागता कामा नये. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, कितीतरी रमाई असतील, कितीतरी महिलांची पण नावं घेता येतील, मौलाना आझाद असतील, या कुणालाच त्याच्यामध्ये काही कमीपणा वाटता कामा नये. अशा पद्धतीनं त्यांनी ठेवलेला आदर्श हाच डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय आणि त्याच्यातून आज कामं करत असताना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.